अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार आणि आज गुरु पुष्यामृत योग देखील आहे. तर गुरु पुष्यामृत योग हा सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून सुरू झालेला आहे, तर दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत हा गुरु पुष्यामृत योग जो आहे तो असणार आहे. तर या कालावधीत माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंची कुठली सेवा करावी तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या वर्षातील अगदी शेवटचं हे गुरु पुष्यामृत योग जो आहे तो आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं ना तेव्हा गुरु पुष्यामृत योग जो आहे तो तयार होतो. गुरु पुष्यामृत योग हा दिवस खूप खास मानला जातो. आर्थिक प्राप्तीसाठी त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या सेवेसाठी हा दिवस खूप खास आहे. त्याचबरोबर गुरुवार आहे तर या दिवशी आपल्या गुरूंची देखील सेवा करायची असते. तर अशा कुठल्या सेवा करायच्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज गुरु पुष्यामृत योग, ज्यांना बारा फुलवातीची सेवेला सुरुवात करायची असेल तर त्यांनी आज त्याला सुरुवात करू शकता. या सेवे ती सेवा या गुरु पुष्यामृत योगावर करायची आहे. त्यानंतर बघा कुठल्या कुठल्या अजून सेवा आहेत त्या तुम्ही ज्या शक्य होतील ना अगदी त्या आवर्जून करा. ब पुष्य नक्षत्र हे तीन वाजून बघा चौतीस मिनिटांनी संपणार आहे. मग तर सेवा काय करायची, कधी करायची, कशा करायच्या ते आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात आवडती सेवा ती म्हणजे बारा फुलवातींची सेवा. बघा चोवीस दिवस ही सेवा करायची असते. अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. आर्थिक ज्या आर्थिक प्राप्तीसाठी अनेकांना अनुभव आलेले आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात येते, ती स्थिर राहण्यासाठी ही सेवा आवर्जून केली जाते. ज्यांना ही सेवा करायची बघा खूप इच्छा आहे त्यांनी या गुरुपुष्यामृतापासून ही सेवा करू शकता. या सेवेचा अनुभव खूप स्वामी भक्तांना आलेला आहे. कुठलीही सेवा बघा विश्वासाने श्रद्धेने केली ना तर त्याचा अनुभव हा शंभर टक्के येतोच. तर बघा तुम्ही काय करायचं आहे, ही सेवा दुसरी सेवा अगदी सेवा सुरू असेल तरी देखील ही सेवा तुम्ही करू शकता. या सेवेसाठी बघा खरं तर चांदीची निरंजन घेतली जाते, परंतु सगळ्यांना ते शक्य नाही. तर अगदी बघा तुमच्याकडे जे कुठलं निरंजन असेल किंवा मातीची पंती जरी घेतली ना तरी काहीच हरकत नाही. तर ही पंती घ्यायची आहे. घेताना थोडी फक्त आकाराने मोठी घ्यायची आहे आणि जेणेकरून आपल्याला ज्या फुलवाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत त्या त्यामध्ये बसल्या पाहिजेत, एवढ्या आकाराची तरी किमान ती पंती घ्यायची आहे. त्यानंतर बघा आज आहे गुरु-पुष्यमृत योग आणि आज जर सेवेला सुरुवात करणार असाल तर पहिल्या दिवशी म्हणजे आजचा पहिला दिवस आहे, तर आज एक फुलवात शुद्ध गाईच्या तुपात, बघा गाईचंच तूप वापरायचं आहे, तेल वापरायचं नाही, शुद्ध गाईच्या तुपात भिजवून घ्यायचे आहे. ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. त्याचबरोबर जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर कोणाकडूनही सेवा करून घेऊ शकता. तुमची बघा सासू असेल, जाऊबाई असेल, मुलगा मुलगी, अगदी तुमचे मिस्टर असतील तर त्यांच्याकडून तुम्ही तेवढे चार दिवस सेवा करून घ्यायची आहे, काही दिवस असतील तेवढे, आणि नंतर तुम्ही कंटिन्यू ही सेवा करू शकता, तरी देखील चालतं. तर सगळ्यात बघा पहिलं काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एक फुलवात तुम्हाला तुपात भिजवून प्रज्वलित करून त्यावर सेवा देखील करायची आहे. फक्त फुलवात घेतली आणि ती प्रज्वलित केली असं नाही, सेवा देखील होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा सेवा काय करायची, तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र जे आहे ते तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पुन्हा सोळा वेळा नवार्णव मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या गुरूंची, आपल्या स्वामींची एक माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे ना त्यांना त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही देखील या गुरु-पुष्यमृत योगावर ही सेवा आवर्जून करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यात बघा हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या सेवेचा हा दिवस आहे. तर काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एक फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, चौथ्या दिवशी चार फुलवाती, पाचव्या दिवशी पाच फुलवाती, अशा क्रमशः वाढवत जायचं आहे. बाराव्या दिवशी बारा फुलवाती येणार आहेत आणि तेराव्या दिवशी पुन्हा बारा फुलवाती येणार आहेत. नंतर चौदाव्या दिवशी अकरा फुलवाती येणार आहे. असा चढता क्रम एक एक याने चढवत जायचे आहे. बारा दिवसाच्या बारा फुलवाती झाल्या की तेराव्या दिवसापासून तेराव्या दिवशी बारा फुलवाती करायच्या आहे, चौदाव्या दिवशी अकरा, अशा पुन्हा क्रमशः एक एक फुलवात क्र उतरवत ही सेवा मात्र रोज करायची आहे. आणि त्या बघा फुलवाती जाळून झाल्यानंतर ती जी, जी काही थोडी राख राहील, जे काही रक्षा राहील ती तुम्ही एखाद्या डब्यात साठवून ठेवू शकता. आणि सर्व सेवा झाल्यानंतर ती जी काही रक्षा साठलेली आहे ती तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा पाण्यात देखील विसर्जन करू शकता. ब त्याचबरोबर निरंजन जर खराब झाली किंवा पंती खराब झाली तर तुम्ही ती घासून घेऊ शकता. परंतु ही जी जेवढ्या दिवस ही सेवा चालू आहे ना त्या दिवशी तेवढ्या दिवस ही पंती किंवा निरंजन जे काही पहिल्या दिवशी घ्याल ती पुन्हा बदलायची नाही. पूर्ण सेवा होतोपर्यंत तीच कंटिन्यू करायची आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची तुम्ही सेवा आवर्जून करा. त्यात बघा महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचं बघा सोळा वेळा पठण करा. त्यानंतर कुंकुमार्चन सेवा करू शकता. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करा. त्या किंवा तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, तुमच्या देवीचा टाक असेल, कुलदेवीचा टाक असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही एकवीस वेळा पठण करू शकता. अगदी बघा विष्णू सहस्रनाम पठण करू शकता, श्री सुक्तम. अतिशय उच्च कोटीच्या अशा सेवा आहेत. सगळ्या या सेवा करणं शक्य नसेल ना तर बघा काही सेवा तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केल्या तरी चालणार आहे. दिवसभरात कधीही या सेवा तुम्ही करू शकता. फक्त फुलवातींची जी सेवा आहे ती तुम्हाला गुरुपुष्यामृत योग जोपर्यंत आहे त्याच्या आतच सेवेला सुरुवात जी करणार आहात ती त्या आतच करायची आहे. म्हणजेच काय, पुष्य नक्षत्र संपणार आहे त्याच्या आधीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. बाकीच्या सेवा अगदी कधीही करू शकता. बघा श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सोळा वेळा नाही ना, किमान एकदा, दोनदा, तीनदा जेव्हा शक्य जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण हा दिवस खूप खास आहे. या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा केली ना तर त्याचं फळ हे नक्कीच मिळतं. त्यांचा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. अष्टलक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होऊन आपल्या घरात स्थिर देखील राहते, आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारते. त्याचबरोबर हा गुरुवार आहे, आपल्या गुरूंची सेवा या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. तर बघा तुमच्या जवळपास जर तुम्ही विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे जाऊन बघा एखादं त्यांना पिवळं फूल अर्पण करू शकता, तुळस अर्पण करू शकता. त्याचबरोबर स्वा गुरूंचा जो कुठला मंत्र, आता बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. बघा ही सेवा करायला, ह्या पूजा अर्चा करायला विशेष अशी वेगळी मांडणी करायची गरज नाही. देवघरातील माता लक्ष्मी किंवा बघा, माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती जर असेल तर तिला पिवळे फुल अर्पण करू शकता, पिवळे वस्त्र. त्याचबरोबर या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी दान करता आलं तर बघा, तुमच्या जवळपास जर मंदिर असेल त्या मंदिरात जाताना किमान तुम्ही सहा केळी जरी दान केली, एखादा वडापाव जरी दान केला तरी चालणार आहे. दानाला विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं, गुरुपुष्यामृत योगावर दान केलं तर त्याचं दुप्पट आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसंच गुरुपुष्यामृत योगावर बघा, तुम्ही नवीन वस्तू खरेदी करणार असाल, तुम्ही घर खरेदी करू शकता, गाडी खरेदी करू शकता, नवीन व्यवसाय देखील सुरू करू शकता. ह्या यो गुरुपुष्यामृत योग अतिशय शुभ मानला जातो. या योगात जे कुठलं तुम्ही काम करणार आहात ते यशस्वी होतच. तर असा हा दिवस आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.